नमस्कार. आज अश्विन शुक्ल तृतीया शके एकोणीसशे अडतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. तुरीचं उत्पादन चांगलं झाल्यानं डाळीचे दर खाली येण्याचा अन्न आणि नागरी पुरवठा मंत्र्यांना विश्वास. ठाणेकर नागरिकांनी एक दिवस स्वच्छ सुंदर ठाण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचं पालिकेचं आवाहन आणि मुंब्रा ते ऐरोली या भुयारी मार्गाला मंजुरी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
माझे घर ठाणे शहर या घोषवाक्याखाली ठाणे महापालिकेच्या वतीनं संपूर्ण शहरभर एक ते तेवीस ऑक्टोबर या कालावधीत व्यापक स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून या मोहिमेसाठी ठाणेकर नागरिकांनी एक दिवस स्वच्छ सुंदर ठाण्यासाठी रस्त्यावर उतरून ही मोहीम यशस्वी करावी असं आवाहन महापौर संजय मोरे आणि महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेमध्ये ठाणेकरांना केलंय. या मोहिमेची सुरुवात ठाणे महापालिकेच्या वर्धापन दिनी करण्यात आली असून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात शहरातील चौक, आयलँड्स, मुख्य रस्ते, उड्डाण पुलाखालील जागा, पदपथ, महामार्ग स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेण्यात आली. यावेळी उपमहापौर, महापौर आणि पालिकेचे सर्व अधिकारी या मोहिमेत सहभागी झाले होते. शहरात वीस पथकांच्या माध्यमातून ही स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत शहरातील सर्व झोपडपट्ट्या, सामुदायिक आणि सार्वजनिक शौचालय स्वच्छता मोहीम हाती घेण्यात येणार असून सर्व तलाव, खाडी, घाट तसंच धार्मिक स्थळांचीही साफसफाई करण्यात येणार आहे. तर मोहिमेच्या सांगता समारंभाच्या अनुषंगानं नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यासाठी सिनेसृष्टीतील नामवंत कलाकार, खेळाडू, राजकीय पक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत.
देशात आणि राज्यातही आता तुरीचं चांगलं उत्पादन झालं असून डाळीचे भाव ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये किलोपर्यंत खाली उतरतील असा विश्वास अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी व्यक्त केला. जिल्हाधिकारी कार्यालयातील अन्न आणि पुरवठा विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. राज्यातील शिधावाटप कार्यालयं अधिक लोकाभिमुख करत बायोमेट्रिक प्रणालीनंतर शिधावाटप दुकानदारांना आणखी काही वस्तू विकण्याची परवानगी देऊन शिधावाटप दुकानदारांचं कमिशन वाढवणार असल्याचं बापट यांनी स्पष्ट केलं. केंद्र आणि राज्य सरकारद्वारे आधुनिकीकरण वेगानं सुरू असून बायोमेट्रिक यंत्रणा पूर्ण होत आहे, त्यामुळे व्यवस्था अधिक सक्षम आणि पारदर्शी होईल. आधार सीडिंगमध्ये ठाणे जिल्हा राज्यात चौथ्या क्रमांकावर असून पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालंय. तर शिधावाटप अधिकाऱ्यांनी रास्त दुकानांच्या जोडीनं गृहभेटी देऊन लोकांशी संवाद साधून शिधावाटप दुकानात योग्य पद्धतीनं धान्य मिळतं का ते विचारायला हवं. देशात आणि राज्यातही आता तुरीचं चांगलं उत्पादन झालं असून डाळीचे भाव ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये किलोपर्यंत उतरतील असा विश्वास बापट यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यात प्रथमच अन्नधान्य काळाबाजार रोखण्यासाठी शासनाचे कडक कायदे केले आहेत. अन्नधान्य काळाबाजार आणि अफरातफर करणाऱ्यांविरोधात एम पी डी ए लावायला सुरुवात केली असून शिधावाटप केंद्रावरचा काळाबाजारातला माल मिल्समधून विकला जातोय. यासाठी जास्तीत जास्त मिल्सवर धाडी टाकून त्यांचं उत्पादन तसंच त्यांनी किती वीज वापरली आहे ते तपासणं गरजेचं आहे अशा सूचना दिल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्यातील मुरबाड आणि शहापूरमधील दुर्गम अशा दहा गावांसाठी सुरू करण्यात आलेल्या फिरत्या शिधावाटप दुकानांचे त्यांनी कौतुक केले. तसंच उपस्थित आमदारांनी त्यांच्या निधीतून महिला बचत गटाच्या मदतीनं अशी फिरती रास्त दुकानं सुरू करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी सूचनाही केली. नवा पर्यायच निर्माण न झाल्यामुळे गेले दशकभर कल्याण ग्रामीण ते शिळफाटा आणि शीळ ते ठाणे हा प्रवास मरणयात्रेचा झाला होता. या महाभयंकर वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी आमदार सुभाष भोईर यांच्या पुढा पाठपुराव्यानं मुंब्र्याला दोनशे एकावन्न कोटी रुपयांच्या मुंब्रा ऐरोली भुयारी मार्गातून जाणारा रस्ता मंजूर झाला आहे. एक पॉईंट सात किलोमीटर लांबीचा हा भुयारी मार्ग आणि एलिव्हेटेड रस्त्याची निविदा मुंबई महानगर विकास प्राधिकरणानं प्रसिद्ध केली असून दोन हजार एकोणीस मध्ये काटई मुंब्रा ऐरोली मार्ग मार्गी लागणार असल्याचा दावा आमदार सुभाष भोईर यांनी केला.
ठाणे बेलापूर राष्ट्रीय महामार्ग चार वरील भारत बिजली कंपनी ते काटई या प्रचंड वेगात वाढणाऱ्या नगरांना जोडण्यासाठी या प्रकल्पाचा विचार झाला असून त्यासाठी भारत गिअर कंपनीच्या आवारातून सुमारे एक पूर्णांक सात किलोमीटरचा बोगदा पाडून हा रस्ता चार पदरी उभारला जाणार आहे. या रस्त्याच्या मार्गात भारत गिअर कंपनी, वन खाते आणि थोडेफार नागरीकरण असे तिहेरी अडथळे होते. त्यापैकी वनखात्याच्या बाधित जमिनी एवढी जमीन वनीकरणासाठी देण्याची मंजुरी मिळाल्यामुळे वनखात्याचा मोठा अडसर संपला आहे. तर भारत गिअर कंपनीची जमीन वर्ग करण्याची प्रक्रिया पालिकेनं सुरू केली असून संयुक्त महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या बाधित जमीन आराखड्यावर शासनाच्या स्वाक्षऱ्या झाल्या आहेत. मुंब्रा रेल्वे स्थानकासमोरील उड्डाणपुलाच्या वेळी भोईर यांनी या बोगद्याची मागणी केली होती. त्यानंतर या कामासाठी पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई महानगर विकास प्राधिकरणाला राजी केलं. त्यानुसार आता या रस्त्याला मंजुरी मिळाली असून यासाठी स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यात सोळा ऑक्टोबरला निघणाऱ्या मराठा मोर्चाची जय्यत तयारी सुरू आहे. तब्बल वीस लाख मराठा समाज ठाण्यात येणार असल्यानं अठ्ठावीस समित्यांद्वारे मोर्चाचं नियोजन सुरू आहे. या मोर्चाच्या प्रक्षेपणासाठी आणि सुरक्षेसाठी ड्रोन कॅमेऱ्याची व्यवस्था सुरू असून या मराठा समाजाच्या मोर्चाचा फायदा व्यक्तिगत किंवा राजकीयदृष्ट्या घेऊ पाहणाऱ्यांवर आयोजकांची करडी नजर राहणार आहे. तब्बल वीस लाख मोर्चेकरी ठाण्यात येणार असल्यानं ठाण्याचा चक्काजाम होणार आहे. मात्र वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये म्हणून आयोजक हे मोर्चा विभाजनाचा वापर करत वाहतूक कोंडीवर मात करण्याचं नियोजन करतायत. प्रचारासाठी सोशल मीडियाच्या माध्यमांचा वापर करण्यात येत असून ठाण्यात आणि ग्रामीण भागात बैठका सुरू करण्यात आल्या आहेत. पंधरा ऑक्टोबरपर्यंत ग्रामीण भागात जवळपास शंभरच्या आसपास बैठका करण्यात येणार असल्याचं सांगितलं जातं. हा मोर्चा तीन हात नाका ते जिल्हाधिकारी कार्यालय असं मार्गक्रमण करणार आहे.
ठाणे शहरातील सुज्ञ आणि सुजाण नागरिकांमुळेच ठाणे शहराची ओळख सुसंस्कृत शहर अशी असून ठाणेकरांच्या अमूल्य योगदानामुळे ठाणे शहराचा स्मार्ट शहरांमध्ये समावेश झाला असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ठाणे महापालिकेच्या चौतीसाव्या वर्धापन दिनानिमित्तानं ठाणे भूषण, ठाणे गौरव आणि ठाणे गुणीजन अशा पुरस्कारानं ठाण्यातील गुणवंत नागरिकांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. ठाणे शहराचा स्मार्ट शहरांच्या यादीत समावेश झाला असून महत्त्वाकांक्षी असा मेट्रो प्रकल्प, क्लस्टर डेव्हलपमेंट, विस्तारित ठाणे स्थानक, मोठे रुंद रस्ते, उड्डाणपूल आणि ठाणे जिल्ह्याकरता हक्काचं धरण अशा विविध योजनांमुळे ठाणे शहर अधिक स्मार्ट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शहराचा आजवरचा विकास हा शहरातील सुशिक्षित नागरिकांमुळेच झाला असून शहरातील सुरक्षित वातावरणामुळे इथला व्यापारी वर्ग आपला व्यापार उदीम निर्भयपणे करून उद्योगधंदे वाढवत आहे. शहराच्या प्रगतीत ठाणेकरांच्या श्रम आणि त्यागाचा मोलाचा वाटा आहे. ठाणे शहराच्या विकासाचे ठाणेकर नागरिक साक्षीदार आणि भागीदार असून ठाणेकरांचं ऋण कदापि विसरता येणार नसल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं. या सोहळ्यानंतर महापालिकेच्या सांस्कृतिक कलामंचातर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी सैराट चित्रपटातील गीतावर महापालिकेतील अतिरिक्त आयुक्तांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वांनी जोरदार नृत्य केलं. सैराटचं हे गाणं महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी संदीप माळवी यांनी गायलं, तर या गाण्यावर यच्चावत अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांनी सर्वांनी ठेका धरला.
आता उतावीळ झालं गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी इनिशियल टॅटून कोरलं. आता उतावीळ झालं गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी इनिशियल टॅटून कोरलं. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लय दुरून आलो या, आग करून मारी मारी परफ्यूम मारून आलो या.
रंगात आलं या. समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू झाली माझ्या लेकराची आई. हा समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू आई माझ्या लेकराची आई. आता तरात झालो या, आता तरात झालो या, तुझ्या घरात आलो या, लय दुरून बांधावरून कंटी मारून आलो या. अगं झिंझक जोरात ते वरात दारात आलं या. झालं.